नमस्कार. आज आमचे मित्र कमलाकर भाऊ वटारे यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं त्यांच्या घरचेही सगळे जमलेले आहेत व आमचे ज्येष्ठ नागरिक मंडळही सगळं जय हो ग्रुप जमलेला आहे. आता त्यांच्याबद्दल जास्ती माहिती आमचे प्रवक्ते अरुण देशपांडे साहेब हे सगळे सांगतील. सांगा देशपांडे साहेब.
नमस्कार, जय हो मित्रांनो. आज आपले परममित्र माननीय श्री कमलाकर वाटारे यांचा 67वा वाढदिवस आहे. 67 पूर्ण आणि 68 चालू. आज सर्वप्रथम आपल्या सर्व जय हो ग्रुपतर्फे त्यांच्या फॅमिलीचे आपण स्वागत करूया. जय हो, जय हो, जय हो. आज आपल्या या कार्यक्रमासाठी दुग्ध शर्करा योग बघा, त्यांच्या वाढदिवसासाठी त्यांचे जावई माननीय श्री हर्षद खर्डे आणि सौ हर्षदाताई खर्डे, त्यानंतर यांच्या मिसेस सौ मीराताई वाटारे आणि भावनाताई या सुद्धा सगळे उपस्थित आहे. त्यांचा नातू सुद्धा उपस्थित आहे, त्याचेही आपल्यातर्फे स्वागत. या सर्व परिवारातर्फे जय हो ग्रुपतर्फे आपण त्यांचे स्वागत केले. आज आपले कमलाकर वाटारे यांचा वाढदिवस असल्याने आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. कमलाकर वाटारे यांचा स्वभाव अतिशय जॉली असून खूप सुंदर स्वभावाचे आहे. रोज बागेत आल्यावर सगळ्यांशी हसून खेळून राहतात, कधी कोणाची टिंगलटवाळी करत नाही विशेष म्हणजे, आणि अगदी जातीने रोज कार्यक्रमाला येतात आणि अतिशय कडक शिस्तीत राहतात. त्यांचा व्यवसाय टेलर काम असून त्यांचा जन्म देवळाली कॅम्पचा आहे. देवळाली कॅम्पलाच त्यांनी जुन्या मॅट्रिकपर्यंत शिक्षण केलं. त्यानंतर त्यांनी देवळाली कॅम्प येथे आपल्या घरचा व्यवसाय शिवणकामाचा तोच आयुष्यभर केला. त्यांना सासरवाडी पण देवळाली कॅम्पची, हा सॉरी, देवळा हा ते विंचूर येथे त्यांची लग्न झालं. विंचूर येथली त्यांची सासरवाडी असून त्यांना दोन मुली भावना आणि हर्षला या असून त्यांना एक मुलगा आहे, तो मुंबईला असतो. असे हे कमलाकर वाटारे अतिशय मस्त रॉयल माणूस आहे, कोऑपरेटिव्ह माणूस आहे. आपल्या सर्वांतर्फे त्यांचं पुढील आयुष्य आनंदी, सुखमय, निरामय, रोगमय जावो. आपल्या सर्वांतर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. जय हो, जय हो, जय हो.
कितीहून कितवा झाला?
सांगितलं, 67, 67 पूर्ण, 68 चालू.
वा वा वा.